मित्रांनो नमस्कार. गुलाबराव पाटलांच्या बालेकिल्ल्यात आदित्य ठाकरेंचा जलवा. आदित्य युवा आदित्यला बघण्यासाठी उसळला जनतेचा महासागर. मित्रांनो, आज जळगावातून दिवसभरामध्ये होत आहेत व्हिडिओ व्हायरल. आदित्य ठाकरेंना मिळतोय जळगाव जिल्ह्यातून अभूतपूर्व प्रतिसाद. बघूया नेमका काय तो व्हिडिओ. आदित्य ठाकरेंची गुलाबराव पाटलावरती सडकून टीका. मित्रांनो, सध्या शिवसेनेचे युवराज आदित्य ठाकरे महाराष्ट्र दौऱ्यावरती आहेत आणि दौरे ते असे गाजवत आहेत की जणू काही आदित्य ठाकरे बाळासाहेब ठाकरेंच्याच रूपाने महाराष्ट्रामध्ये फिरतायत आणि तशाच प्रकारची गर्दी, अगदी गर्दीचं विराट स्वरूप आदित्य ठाकरेंना बघण्यासाठी तेवढेच युवा, तेवढेच प्रौढ शिवसैनिक आणि महिला शिवसैनिक यांची उपस्थिती अतिशय अवर्णनीय पाहायला मिळते. आदित्य ठाकरेंनी आज गुलाबराव पाटलावरती तिखट शब्दात प्रहार करत जळगाव जिल्ह्यातील सर्व विधानसभा क्षेत्रामध्ये आपला भगवा फडकणार असा निश्चय केला आणि या दृढ निश्चयासोबतच जळगाववरती आपलाच खासदार बसणार असाही संकल्प त्यांनी केला आहे. त्यामुळे ही गर्दी पाहून सध्या गद्दार शिंदेगटात सर्वात मोठी खळबळ उडाली. मित्रांनो, यावरती आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा.